70.
होय, काय बदल वाटतंय का त्यावेळेसचा आज काय?
काय सुद्धा बदल नाही. तुम्हाला मुख्य सांगायचं म्हणजे त्या संडासात जायला येत नाही, पाय ठेवलेत नाही, एवढं गावात
काय जण पक्ष बघून मतदान करतात, काय जण उमेदवार, सगळीकडे आहेत. पूर्ण मंगळवेढ्याचा गटरीचा प्रॉब्लेम आहे.
कसं राहायचं लोकांनी? आणि मागचं संडास बघा, गड्या संडास बघा, त्याला काय
बदल पाहिजे ना.
बर.
बदल झाला तर बरं आहे.
होय.
हा, कोण बी सांगू शकत नाही.
बर.
मी एकटाच नाही, असं दोघं बी सारख्याला वारके.
लेडीज संडास तसलंच आहे, गड्या संडास तसलंच आहे, काय?
एक नंबर कमळाचा आहे बघा.
होय.
हा.
बर.
आणि कमळाचा माणूस एक आहे. सध्याला पॉवरफुल कमळ चालू आहे.
सध्या चांगलं बघा आता रिक्षाला.
रिक्षाला
आता विकास नाही म्हणून तर हे चाललंय, म्हणून अभिज येणार.
3 आठवडे झालं गटरी काढत नाही ती.
बर.
लोक काढा म्हणले ती कर्मचारी उद्धट बोलतात.
संडास, पाणी हे बाकी काय आहे ते सांगायचं.
होय. दर्शक हो, तडका न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. तर मंगळवेढा नगर परिषदे रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि त्याच पद्धतीने खरं तर दोन्ही तीर्थक्षेत्र विकास आघाडी असेल आणि भाजपच्या वतीने मोठ्या प्रमाणात या ठिकाणी तयारी दिसून येते आणि जनतेची प्रतिक्रिया काय, बोला बिंदास्त या माध्यमातून आपण मंगळवेढा शहरामध्ये आलेलो आहे. आणि काय एकंदरीत मंगळवेढा?
कमळ, राष्ट्रवादी, अजितदादा गट आणि भाजप.
होय. होय. काम तर झाले नाही असं म्हणते ते.
कोण म्हणते काम झाले?
होय.
30 वर्ष झाले नव्हती, आता व्हायला.
होय. बर.
आता या आमदार काम चालू, भरपूर चालू आहे.
होय.
आता इथं अजून स्वच्छ एकदम मंगळवेढा सुंदर होणार आहे 5 वर्षात एकदम.
होय.
कुल्लू मनाली सारखं होणार आहे मंगळवेढा.
बर. होय, नगर परिषद निवडणूक काय वातावरण आहे इकडले?
वातावरण सध्या चांगलं आहे बघा आता रिक्षाला.
रिक्षाला काय भाजपचं वातावरण म्हणते तुम्ही म्हणतो रिक्षा.
आता कोण भाजपवाले ती भाजपवालेच म्हणणार आहे. आता दुसरं कोण गोपाळ.
होय. बरोबर. मग काय विकास झाला असं वाटतंय?
कोणाला?
मंगळवेढ्याचा काय विकास?
आता विकास नाही म्हणून तर हे चाललंय, म्हणून अभिज येणार लय महत्वाचं आहे.
होय. बर. कारण तुम्ही म्हणताय बरोबर आहे, परंतु एका बाजूला विद्यमान आमदार हे भाजपकडे आहे आणि त्याच सुप्रिया जगताप हे नगराध्यक्षासाठी उभा आहेत. कसं काय वातावरण आहे?
वातावरण सगळं हे रिक्षाचं चांगलं आहे बघा.
होय. किती वय आहे?
70.
होय. काय बदल वाटतंय का त्यावेळेसचा आज काय?
काय सुद्धा बदल नाही. तुम्हाला मुख्य सांगायचं म्हणजे त्या संडासात जायला येत नाही, पाय ठेवलेत नाही, एवढं गावात उगवले 9 वर्ष या काळात. तिला काढायला नगरपालिका माणसं येत नाही ती.
अजित जगताप आणि समाधान आमदार समाधान आवताडे हे कट्टर विरोधक होते. हे आता
राजकारणात कोण कोणाला शत्रू नसते आणि कोण कोणाचा मित्र नसते.
बर.
राजकारणात काय ज्या त्या सोयीप्रमाणे करतात राजकारण.
पण एकंदरीत आता हे राजकारण कसं चाललंय? आवताडे परिवार, अडथळाच्या परिवारातील.
काय नाही. अहो 4 दिवसापर्यंत आहे ती, परत उद्या इलेक्शन झालं ती एकच आहे ती.
होय. बर.
कसं आहे, रक्तातली नाती ती काय तुटणार आहे ती.
होय. तुम्ही रक्तातली नाते तुटणारच, मग रक्ताच्या नात्याचं फार त्यात ना मतदान होणार आहे का?
कसं कुणा त्यांना माणसं कशी असते ते पक्ष बघून करतात.
हा,
पक्ष सत्ता कोणाची आहे? भाजप. निधी कोणाला मिळणार? भाजपला मिळणार. म्हणजे या निधी मिळणार त्यांना मत देणार ना लोक.
नाही, तुम्ही आता म्हणला रक्ताचे नातं, मग रक्ताचे नाते.
ते राजकारणापुरतं तात्पुरतं, उद्या जर काय झालं तर ती एकच आहे ती, परत का वेळ होणार आहे.
होय. बर.
त्यांचं काय लग्न असेल किंवा मरण कारण असेल तर ते एकमेकाला जाणार का नाही ते?
3-3 आठवडे झालं गटरी काढत नाही ती.
बर.
लोक काढा म्हणले ती कर्मचारी उद्धट बोलते ती. काय आहे त्याच्यात?
होय, विद्यमान आमदार समाधान आवताडे यांनी तर लय विकास केलाय म्हणते.
अहो केलं त्यांच्या केलाय भागात केला, आम्ही कुठं नाही म्हणतोय त्यांना, त्यांना कुठे विरोध आहे?
हा.
त्यांच्या भागात केला, आमचा त्यांना विरोधच नाही. आम्ही नगरपालिकेबद्दल बोलणार ना, त्याचा काय विकास त्यांनी केला त्याचा काय?
बर. होय. होय. काय सांगते त्यांनी, खरं आहे त्यांनी?
बरोबर आहे ते म्हणते.
होय. काय झालंय?
हा हाय, आता चालू जनता बघते विकास झालाय का ना झालाय बघते ती.
होय. खरं तर समाधान आवताडे यांच्या कुटुंबातील खरं तर स्पर्धक आहेत ते, एकत्र समीकरण कसं जुळून घ्या?
त्यांचा तर राजकारण घरचं कोण सांगू शकतंय का? बाहेरचं राजकारणात ही साथ चालू आहे, हा ही बरोबरच आहे.
होय.
हा.
बर. विकास झाला नाही म्हणते ती, काय म्हणते?
विकासाचा विरोधी पक्ष विकास झाला म्हणतात की चालू सत्तेतली म्हणतात आम्ही केला म्हणतात की.
होय. आजी नाव काय?
सारा गुलाब बागवान.
होय. किती वर्ष झालं व्यवसाय करताय?
50.
50 वर्ष झालं. काय विकास वाटतोय का 50 वर्ष विकास झालाय असं वाटतंय का मंगळवेढ्यात?
काय नाही.
होय.
वातावरण कसं आहे, मी नवीन आहे.
बर.
नवीन आहे, मी नांदेडला होतो सर्व्हिसला.
बर.
आता एक 2-3 वर्ष झाले रिटायर झालो, इकडे आलो. मला एवढं नक्की माहीत नाही.
नाही प्रॉपर तरी तुम्ही सर्व्हिसला होता मला तरी एकंदरीत त्यावेळेस मंगळवेढा काय बदल वाटतंय का तुम्हाला?
नाही, विकास झालेला आहे.
होय.
विकास झालेला आहे, बरं आहे, सगळं चांगलं आहे.
होय. काय एकंदरीत काय वाटतंय आवताडे परिवार?
समाधान समाधान दादा यावं, समाधान दादांचं सगळं यावं असं.
होय.
समाधान दादा म्हणजे कसं ऍक्टिव्ह माणूस आहे.
बर.
त्यांच्याकडं तक्रार वगैरे नाही तर ते निरसन होत राहते.
बर. बर.
त्याच्यामुळे त्यांचं सरकार बरं होतं, एवढीच इच्छा आहे.
होय. बर. बर. एकंदरीत खरं तर राष्ट्रवादीचे अजित जगताप आहेत, अजित पवार गटाचे आणि भाजपचे समाधान आवताडे आमदार. आणि एकंदरीत मला तर खरं तर भावकीचा परिणाम कुठेतरी होईल असं वाटतंय.
अहो सांगतो का तुम्हाला, मी आता 10 वर्षापासून राजकारण बघतोय.
हा.
की वरल्या लेवलला राजकारण असतंय तर माणसं बघितली जाते.
बर.
गल्लीतला बाबा आपला चांगला माणूस कोण आहे हे बघितलं जातंय, हे पक्ष बघितलं जात नाही.
हा. म्हणजे स्थानिक निवडणुकीला फक्त पक्ष न बघता माणूस बघणं असं.
स्थानिक लेवलला माणूस बघितलं जातं. हा, माणूस बघितलं जाते.
बर.
काय विकास होईल वाटतंय आता? किती येतील जागा निवडून रिक्षावाले?
कोणाच्या? रिक्षावाल्याच सीट लागणार सगळ्यांना.
पूर्ण? होय.
स्थानिक याला इथला नगरसेवकला महत्व आहे का आमदारला महत्व आहे?
बरं, आमदारला महत्व असणारच की, त्यांनी आमदार पार्टीच्या प्रमुख त्यांच्याच ह्याच्या खाली निवडणूक लढली जाते.
मग आमदारला महत्व आहे तुमचं बरोबर. स्थानिक नगरसेवक काम, स्थानिक नगरसेवकनं काम केली पाहिजे ती का नगर? आता 3-4 वर्ष प्रशासक होता, का उपयोग आहे त्याचा?
बर.
प्रशासनाच्या काळात काय सुद्धा काम नाही. चला तर तुम्हाला आमच्या दारात गटर जातो इथनं 3 आठवडे झालं गटर काढणे, कसं राहायचं लोकांनी?
बर.
आणि मागचा संडास बघा, गड्या संडास बघा, ह्याला काय अर्थ आहे काय?
बर.
अहो मेनच सुविधा नाही त्या लेडीज संडास तसलंच आहे, गड्या संडास तसलंच आहे, काय त्याच्यात गटरी काढत नाही ती.
हम्म.
अजून पेट्यातलं पाणी खाली गेलं नाही.
अजूनही शनिवार पेठेतलं पाणी गेलं नाही बघा, या इथे या डबऱ्यात ह्या शेड पैसे पाणी पत्रे काय आहे त्यात?
बर बर बर.
आणि कुणाला पुढाला म्हणायला गेले गाव तुमचं बशिवानी आहे आणि गाव तुमचं थळ्यावानी आहे.
हम्म.
काय थळानं बशी लेवल काढल्यावर जात नाही का पाणी?
बर
पैसे खर्चायचे कोणी?
बर बर बर.
हे प्रॉब्लेम आहे. काय दुसरं ते
मग एकंदरीत वारं कोणाच आहे?
वारं काय समान ते काय 4-2 मत ह्याच्यात उमेदवारात फरक पडून हे होणार, कोणा तर येणार मेजर.
कोणाची येईल वाटतंय तुम्हाला?
तसं काय सांगू शकत नाही
बर
मी, तसं सांगू शकत नाही ना.
बर बर.
कसं आहे माहिती, आमचा एक अंदाज 4-2 ह्याच्यात फरक पडणार फक्त.
होय. काय सांगाल, काय मामा म्हणतात, खरं आहे मामा म्हणतात?
मामा म्हणतात की काय खरंच आहे.
होय.
बदल पाहिजे ना.
बर
बदल झाला तर बरा आहे.
बर.
नवीन माणसाशीला जरा हे केलं पाहिजे आता.
होय. जर बदल झाला पाहिजे, पण सत्ताधारी आमदार ज्या पक्षात आहे त्या आमदारात निधी विरोधी पक्षाला निधी दिला जात नाही असं म्हटलं जाते, काय?
निधी देणारच की, त्यांची घरातलीच माणसं आहेत ती.
होय. खर तर आमदार यांच्या घरातलेच उमेदवार भावकीतले, ह्याचा कुठे तर परिणाम काय होईल असं वाटतंय काय?
आमदारची चुलती जाईल.
हा, आमदार चुलतीच आहे, त्यामुळे काय विषय नाही ना तिथे.
होय.
ते जरी लोकांनी काय जरी केलं तरी ही एकच आहे ती आत ही.
होय.
हा,
अजित जगताप आणि समाधान आवताडे हे खरं तर कट्टर विरोधक एकत्र ह्या नगर.
ती त्यांच्या फायद्यासाठी आलेली आता इकडं.
बर. एकंदरीत काय वाटतंय, कोण बसेल?
रिक्षाचं वातावरण चांगलं आहे बघा.
होय. काय काय विकास झालाय नाही मंगळवेढ्याचा?
मग इकडं बघताय तुम्ही आता काय झालाय काय नाही, पाणी बिणी सगळं इथं वातावरण आहे सगळं. त्यामुळे नवीन माणसाला ही संधी दिलीच पाहिजे.
होय. बदल घडवणार म्हणा की.
बदल घडते आणि घडवावं लागते.
होय.
अहो रिक्षाची येते.
बर. नमस्कार.
आमची भाजपमध्ये मुलगी उभा राहिली आहे, गुंगे खाली 4 नंबर.
हम्म हम्म. होय. काय वारं कोणाचं आहे? रिक्षाच वारं म्हणाले ते.
वारा आता दोन्ही बी समानच आहे.
होय. आता हे तर म्हणते रिक्षाच वारं सुसाट आहे, तुम्ही म्हणताय.
म्हणणार की आता आम्ही मिळूनच बसलोय की म्हणणार की पर समानच वारा चौकात.
होय. विकास केला नाही म्हणते त्यांनी भाजपनं.
विकास आमदारने केलेला आहे, पर हे स्थानिक लेवलला नाही म्हणते गटरी.
होय. बर. हम्म.
आमदारचा विषय नाही विकास.
होय.
हा, आमदारनं हे बांधून दिले की आमदारनं दिले,
होय. बर बर.
समाज मंदिर आमदारनं दिले, भाजपनं दिले.
बर. होय. बर.
मग होय की
काय काय विकास व्हावा वाटतंय मंगळवेढा शहराचा?
विकास काय, गटरे, संडास, पाणी, हे बाकी काय आहे सांगायचं.
होय. कोण देईल मग निवडून?
काय चुरशीच आहे बघा लढत.
हा, आता तुम बर.
दोन्ही बी चांगले आहे पार्टी, तसं म्हणता येत नाही कोणाला कमी म्हणता येत नाही, दोन्ही बी समान.
होय, दोन्ही पण समानच.
हां, चार दोन इकडे तिकडे मंगळवेढ्यात घासूनच आहे.
काय तसं काय सांगता येत नाही.
होय.
कोण बी सांगू शकत.
बर.
मी एकटाच नाही, असं दोघं बी सारख्याला वारकी, त्यात काय वाद नाही.
हा. होय.
पण ते काय म्हणजे माणसाचं कल आहे, ते आपलं कल नाही, त्यामुळं ते काय कळू शकत नाही.
बर बर.
वार्डात.
नमस्कार. नमस्कार म्हटलं, काय नाव?
नमस्कार. कनोरे, सिद्धेश्वर कनोरे.
होय, काय वातावरण एकंदर मग?
एक नंबर कमळा वार्डात.
होय. नमस्कार. नमस्कार म्हटलं, काय नाव?
नमस्कार. कनोरे, सिद्धेश्वर कनोरे.
होय, काय वातावरण एकंदर मग?
एक नंबर कमळा हा.
होय. बर.
आणि कमळाचा माणूस एक ब्रँड आहे, गौरव दादा बुरकुल.
कोण? बर बर बर.
त्यामुळे पूर्णपणे कमळ मत पूर्णपणे जात नाही.
होय, एक तर खरं तर समाधान आवताडे यांच्याच गटचे चुलते आवताडे, सुनंदा आवताडे उभारले आणि ते
तिकडला काय आमच्या वार्डात संबंध नाही.
एकंदरीत मंगळवेढ्याचं काय वातावरण
मत या इथं जे आहे पहिल्यापासून रिवाज काय माझा शनिवार पेठेचा पॅनल टू पॅनल मतदान आहे.
हा. बर
मग आम्ही जे गौरवदादा पाठिंबा आम्हाला कमळ टू कमळ जाणार सगळ्या, दुसऱ्या काय सवालच येत नाही.
बर बर.
शनिवार पेठ म्हणजे एक असं आहे, कुठलेही राजकीय पक्ष उभारला बाबा पॅनल उभारलेला आहे, पॅनल टू पॅनल मतदान जाते.
बर.
हा,
काय विकास झालाय?
इथं विकास काय आहे, आता विकासच चालू आहे ना. आता इथनं पुढे आमचा विकास, आतापर्यंत आमचा गुरुदादा नव्हता, मग आता साखर कारखान्याला ते आला, तिथं सगळ्याच हे झालं, ते डेव्हलपमेंट झालं.
बर बर. बर.
आता इथे बी करणार ते डेव्हलपमेंट.
होय. बर. एकंदरीत म्हणलं तर ह्या प्रभाग सोडून जर म्हणलं तर मंगळवेढा शहराचं काय वाटतं वातावरण?
कमळाचंच जिकडे खालनं वरनं परत कमळाचंच आहे.
त्या तिकडे प्रभाग मध्ये 3-5 मध्ये म्हणत होते की रिक्षाचं वातावरण आहे.
पेक्षा म्हणणार म्हणणार की हो, पण आम्ही तर पूर्ण मंगळवेढा फिरतोय की सध्याला पॉवरफुल कमळ चालू आहे.
हा. एकंदरीत तर अजित जगताप आणि आमदार समाधान आवताडे हे कट्टर विरोधक होते आणि निवडणुकीच्या माध्यमातून एकत्र आले, त्याबद्दल काय सांगाल?
ती वरला प्रश्न आहे, ते आपण आम्ही बोलू शकत नाही.
बर बर.
हा.
याचा कुठं फटका असं बसेल का विरोधक झालेला काय?
नाही ना, त्याचा काय फरक राजकीय मध्ये काय असलं काय विरोध विरोध बसत नाही. ती वरला प्रश्न आहे.
हा. हा.
आम्ही आमच्या नेत्या पाठिंबा आहे तेवढा विचार केला.
बर
हा, बाकी ते वर काय व्हायला लागलंय, काय दास झालं ते आम्ही बघत नाही.
बर. नमस्कार.
नमस्कार, भाऊसाहेब अंबादास चव्हाण.
काय नाव? काय वातावरण एकंदरीत खरं तर रंगत येऊ आले दोन्ही पार्टीची हे आहेत, काय वाटतं एकंदरीत?
बघा, आता लोक काय जण पक्ष बघून मतदान करतात, काय जण उमेदवार बघून मतदान करतात. शनिवार पेठेत आता उमेदवार बघून, माणूस बघून मतदान करायचं चालू आहे.
बर बर.
आता जे माणूस गरिबासाठी झटतोय, एवढं 10 वर्ष झटले ते आता बाकी 10 वर्ष घरात बसून होते.
बर बर.
गौरवदादांना असं बाहेर पडून कधी विचार नाही, हे ते कामं केली सगळ्याचे.
बर.
सार्वजनिक, त्यामुळे काम चांगलं आहे.
पण एकंदरीत खरं तर मंगळवेढा शहरातील फिरत असताना गटारच्या ह्या सोयीसुविधा याबद्दल काय सांगा?
त्या गटारी सगळीकडेच आहे, पूर्ण मंगळवेढ्याचा गटरीचा प्रॉब्लेम आहे.
बर बर
पहिल्यापासून काम झालं नाही गटरीचं.
बर बर
आता इथून आल्यानंतर आता बघू काय.
होय, एकंदरीत खरं तर समाधान आवताडे यांच्या घरचेच उभारले, त्याचा कुठे फायदा एकंदरीत होईल असं वाटतंय का तुम्हाला?
हा, काय समजा?
आमदार समाधान आवताडे यांच्या घरचे तुमचेच समाधान आवताडे नकारात्मक फायद्याला एक पावती म्हणून त्यांचा काय इफेक्ट असं जाणवलं असं वाटतंय?
हा हा नाही, असं काय आता लोकांच्या मनातलं काय आपण सांगू शकत नाही, कारण दोन्ही समसमान हे, त्यामुळे ते काय सांगू शकत नाही आपण जास्त.
बर. होय. बर, एकंदरीत कुणाचं सीट वातावरण बसू शकतं असं वाटतं मला?
कमळाच बसेल.
होय.